रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या आहे गुरुवार आणि जया एकादशी. हिंदू धर्मात जया एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी भगवान नारायण आणि माता लक्ष्मीच्या पूजेसाठी अत्यंत फलदायी मानली जाते. यावर्षी म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये जया एकादशी गुरुवारी आलेली आहे. गुरुवारी एकोणतीस जानेवारी रोजी आपण जया एकादशी साजरी करणार आहोत. या व्रताचं पूर्ण फळ मिळावं यासाठी काही नियमांचं पालन करणं आपल्याला आवश्यक असतं. जया एकादशीचा उपवास आणि मुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपण उद्या काय करायचं आहे, काय नाही करायचं आहे ते देखील आपण बघणार आहोत. वैदिक पंचांगानुसार एकादशी तिथी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत आहे, म्हणजेच आज. त्याचबरोबर उद्या म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. मात्र आपण उदयतिथी पकडत असतो, तर उदयतिथीनुसार व्रत आणि पूजन हे एकोणतीस जानेवारीला म्हणजेच उद्या गुरुवारच्या रोजी केलं जाणार आहे. पारणं किंवा व्रत सोडण्यासाठी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी सात वाजून दहा मिनिटे ते नऊ वाजून वीस मिनिटांची वेळ शुभ आहे, ज्याला आपण द्वादशी तिथी म्हणतो. द्वादशी तिथी ही तीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजून नऊ मिनिटांपर्यंतच असणार आहे, म्हणजेच शुक्रवारच्या दिवशी. हरी वासर म्हणजेच विष्णूंच्या विश्रांती विश्रांतीची वेळ संपल्यानंतर पारणं करणं शास्त्रात सांगितलं आहे. जया एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला कोणते लाभ मिळतात? तर जया एकादशीचं व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि भक्तांना सर्व पापातून मुक्त करतात. यामुळे मानसिक शांती, सुख, समृद्धी आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो असं सांगितलं जातं. दरिद्रतेचा नाश होऊन भूतप्रेत बाधांपासून मुक्ती मिळते. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या एकादशीचे महत्त्व सांगताना म्हणजेच एकादशी जया एकादशीचे महत्त्व सांगताना म्हटले होते की ही एकादशी आत्म्याला नीच योनीतून मुक्त करते. एकादशीला आपण काय करावं तर ते आता आपण बघणार आहोत. एकादशीच्या दिवशी पूर्ण सात्विकता पाळणं गरजेचं आहे. लसूण, कांदा, मांसाहार आणि मद्यपानाचं सेवन पूर्णपणे वर्ज्य आहे.
त्याचबरोबर या दिवशी केस कापणे, नखे कापणे हे देखील टाळलं जातं. दाढी करणं टाळावं. दिवसा झोपू देखील नये. कोणावर रागराग करू नये. खोटं बोलू नये आणि हिंसेपासून तर लांबच राहावं. आहारात तुम्ही म्हणजेच जेवणात मसूर डाळ, मध, वांगी, कोबी, गाजर, शलमज, पालक खाणं टाळायचं असतं. तांदूळाचं सेवन देखील करू नये आणि तांदूळ दान देखील करू नये. विशेष म्हणजे तुळशीचे पानं देखील आपण एकादशीला तोडत नाही आणि तिला स्पर्श देखील करत नाही. तुळस माता सुद्धा या दिवशी व्रत ठेवत असते असे मानले जाते, ज्यामुळे तिला पाणी घालणेही टाळावे. ब्रह्ममुहूर्तावर सकाळी लवकर उठावं. दात घासण्यासाठी दातवन किंवा मंजन वापरू नये. पान खाऊ नये. एकादशीला काय करावं बरं? तर फळांमध्ये केळी, सफरचंद जे फ्रूट्स आपण ज्याला म्हणतो, केळी, सफरचंद, द्राक्ष यांचं सेवन आपण करू शकतो. त्याच व्यतिरिक्त दूध, दही, पनीर, साबुदाणा खाण्यास हरकत नाही किंवा शिंगाड्याचा पिठाचा वापर करून शिंगाड्याच्या पिठाचा शिरा तुम्ही बनवू शकता. फराळासाठी करता येतं. शक्य असल्यास मिठाशिवाय भोजन करावं. पूर्ण दिवस ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि रात्री जागरण करून भगवान विष्णूंचं, नारायणांचं म्हणजेच भजन कीर्तन करावं किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणावी. माता लक्ष्मी भगवान विष्णूंची जमेल तेवढी सेवा करावी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.